Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्ण यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोनवरून दमदाटी केल्याचा आरोप होत आहे. या संभाषणाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या प्रकरणावरून विरोधकांनी अजित पवारांवर टीकेचा झोड उडवले आहे. अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी गेलेल्या IPS अधिकाऱ्याला अजित पवारांनी दमदाटी केली. यावेळी त्यांच्या पक्षाचा एक कार्यकर्त्याने अजित पवारांना फोन केला. दरम्यान या सर्व प्रकरणावर अजित पवारांनी ट्विट करत भूमिका मांडली. त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी हाच उद्देश होता, असे अजित पवारांनी म्हटले. अजित पवारांचे स्पष्टीकरण काय? सोलापूर जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबत संवादांच्या संदर्भात काही व्हिडिओ समाजमाध्यमावर प्रसारित होत आहे. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी, असा ट्विट अजित पवारांनी केला होता.